रेणुका माता की जय. सर्व भक्तांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सकल मराठा समाज बेळगावच्या वतीने पीबी रोड स्थित बेळगावची रेणुका देवी या मंदिरमध्ये महाआरती केली आहे. का देवीकडे सर्वजणांनी मी प्रार्थना केली आहे की सकल मराठा समाजातर्फे जो उपक्रम चालू आहे की मराठा समाज कुणबीमध्ये नोंद व्हावी, त्यामध्ये आपल्याला यश मिळू दे. येणाऱ्या काळामध्ये समस्त आपल्या मराठा समाजाला चांगलं आर्थिकदृष्ट्या व शैक्षणिकदृष्ट्या प्रबल करू दे, ही देवीकडे आम्ही प्रार्थना करतो.
बेळगाव शहरातील या माधवा रोड परिसरामध्ये तानाजी गल्ली तिथे या ठिकाणी रेणुका देवीची प्रतिष्ठापना जी पूर्वी होती, त्या ह्याच्यामध्ये आमचे सामाजिक कार्यकर्ते राहुल मुचंडी यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी त्या आमदार खासदार यांच्या फंडातून या जागेचा जो कायापालट केलेला आहे ते बेळगावकरांच्या रेणुका भक्तांच्या कौतुकास पात्र आहेत. आणि यापुढे बेळगाव शहरामध्ये रेणुका देवीचे जे भक्त आहेत त्या भक्तांनी या मंदिराचा प्रगतीसाठी जे काय आपल्याला मदत करायची असेल ती त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून द्यावं.
नवरात्र हा स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव आहे. आज इथे ओल्ड पी बी रोड येथे रेणुका माता मंदिरमध्ये सकल मराठा समाजातर्फे पूजा करण्यात आली. मराठा समाजातर्फे सध्या कुणबी जागृती मोहीम चालू आहे आणि जनगणनेमध्ये कुणबी नोंद करावी आणि एकंदर सगळ्या मराठा समाजाने एकत्रीकरणात सहभागी व्हावं यासाठी मराठा समाज प्रयत्न करत आहे. या प्रयत्नाला रेणुका मातेचं उदंड प्रेम आणि पाठिंबा लाभू दे, त्यांचा आशीर्वाद लाभू दे. त्याचबरोबर या ओल्ड पी बी रोडच्या इथे एक सुंदर असं मंदिर आणि एक भक्तिभावाचा मेळा इथं निर्माण झालेला आहे. यासाठी राहुल मुचंडीकर आणि त्यांचे जे साहित्य साथीदार यांनी जे प्रयत्न केलेले आहेत ते अतिशय उत्कृष्ट आहेत. अतिशय देखणं आणि सुंदर मंदिर आणि इथं भक्तिभावाचा एक रस इथं पा पाझरत आहे आणि या पद्धतीनं अनंत लोकांना जिथं सौंदतीला जाता येत नाही त्यांना या मंदिरात येऊन आपला भक्तिभाव व्यक्त करणं शक्य होतंय. यासाठी या सर्व मंडळाचे, या भक्त भक्त मंडळींचे आणि त्याचबरोबर या व्यवस्थापन मंडळाचे आम्ही मरा सकल मराठा समाजातर्फे जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
आज आपण बेळगाव शहरातील जागृत देवस्थान श्री यल्लम्मा देवी ह्या मंदिरामध्ये या मंदिराच्या ट्रस्टीच्या वतीनं सकल मराठा समाजाच्या जे स्वागत व आम- समाजाच्या समाजाच्या बांधवाच्या तर्फे महाआरतीचं नियोजन केलं आहे. त्याबद्दल समस्त बेळगावमधील मराठा समाजाच्या वतीनं या मंदिराच्या ट्रस्टींना मी धन्यवाद देतो आणि असंच आपण बेळगावमधील मराठा समाजाचा कार्यकर्ता राहूया एवढं बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकल सम- मराठा समाजाच्या वतीनं आज आम्ही ओल्ड पीबी रोड स्थित रेणुका मंदिरला भेट देण्यासाठी आलोय. त्यानिमित्त आपल्या बेळगावचा आणि अ, बेळगाव परिसरातील मराठा समाज ओबीसी थ्री ए मधून थ्री बी मधून टू ए मध्ये आपला समावेश व्हावा ओबीसी म्हणून, यासाठी आपण इथं गाऱ्हाणं केलेलं आहे. त्याचबरोबर अ, बेळगावकरांच्या जे प्रदीर्घ काळात सुरू असलेले लढे हे सर्व संपुष्टात येऊ देत ही आपण इकडे मागणी केलेली आहे.